संजय राऊत हे राजकारणातील विंचू असल्याची टीका भाजपा आमदार प्रवीण दरेकरांनी केलेली आहे. राऊत हे लेखणीच्या माध्यमातून राजकारणामध्ये विष पसरवण्याचं काम करतात असं दरेकर म्हणाले.
संजय राऊत हाच राजकारणातला विंचू आहे. त्याच्यामुळे राजकारणामध्ये विष त्या ठिकाणी नांगी मारून पसरवण्याचं काम रोज बोरू भातभर त्या ठिकाणी आपल्या लेखणीच्या माध्यमातून करत असतात आणि त्याच्यामुळं ते स्वतःच विंचवाच्या प्रवृत्तीचे असल्या कारणानं त्यांना जगही तसंच दिसतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.